शेवटी भजी खाल्ल्यावर आद्यानं सिक्रेट सांगितलं. आज सकाळ सकाळी 6 वाजता फिरायला जायचं म्हणून मी आणि आद्यानं ठरवलेलं, पण मी आवरून पारोसा व्हायला लागलो तरी पण आद्या आला नाही. शेवटी 8 वाजता तेव्हा आला आणि आल्या आल्या म्हणला, माझ्या मित्राला दहावीला 92% पडली, कसं काय पडलं रे सांग मला, म्हणून त्याला बाहेर नेला. पण त्याला काय हायाबुजा आवरणा, म्हणून म्हटलं बस माग चल गावात, जाता जाता भजी खावे की मग सांगतो तुला असं म्हणलं. म्हणून त्याला एका गाड्यावर भजी खायला आणलं. भजी खाता खाता चहा पण सांग म्हणून मला ऑर्डर दिली. आता म्हणलं भज्याबरोबर मार खातोय. तेवढ्यात म्हणला एक घोट राहिला, तुला डायरेक्ट तिकडच नेतो. म्हणून मी आणि आद्या विट्यात मायणी रोडला पंकज हॉस्पिटलच्या समोर स्वराज्य academy ला आलो. तर क्लासमधनं पोरांचं थव बाहेर निघत होतं. जिन्यातनं वर जाताना कळलं की इथं सातवी ते 12वी रेग्युलर आणि फाउंडेशन बॅचेस घेतल्या जाते. मग काय, रिसेप्शनवर गोड स्माइल भेटल्यावर डायरेक्ट डिरेक्टरच्या केबिनमध्ये जायचाच कॉन्फिडन्स आला आणि डायरेक्ट आत गेल्यावर academy चं डिरेक्टर राजदीप सर आणि अश्विनी मॅडमला भेटलो. सरांनी पण डायरेक्ट मला वेळ न घेता दहावीचा रिझल्ट हातात दिला. रिझल्ट बघून जाग्यावर येडा झालो. मग सरांनी मला शुद्धीत आणलं आणि पुढची चर्चा करायला चालू केली. तेव्हा मला कळलं की इथं 11वी 12वी क्लासेस बरोबर नीट, JEE आणि CET ची पण तयारी करून घेतली जाते आणि त्यासाठी जी फॅकल्टी आहे ती भारतातल्या टॉपच्या academy म्हणजे आकाश, बायजूज, मोशन, चाटे क्लासेस, महेश ट्युटोरियल इथला 10-10 वर्ष एक्सपिरियन्स असणारी आहे. अहो, ही कायच नाही म्हणत सरांनी मला JEE advance मध्ये टॉपच्या 100 मध्ये 9 विद्यार्थी स्वराज्य academy चा आहे म्हणून सांगितलं. ही ऐकून मात्र मला लय अभिमान वाटला. परत दोघांनी पण अभिमानानं सांगितलं की ऑनलाईन क्लाससाठी स्वराज्य academy ला गोल्ड एज्युकेटर अवॉर्ड मिळाला आणि JEE, नीट, CET मध्ये स्वराज्य academy च्या शेकडो विद्यार्थ्यांना टॉपच्या कॉलेजला ऍडमिशन मिळाले. तर तुम्हाला पण भारतातल्या टॉपच्या कॉलेजला डॉक्टर, इंजिनियर व्हायचं असेल तर स्वराज्य academy ला आत्ताच ऍडमिशन घ्या, कारण 20 फेब्रुवारीपासून 12वीची बॅच चालू होणार आहे.